नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात आज मोठ्या प्रकारची उलाढाल पाहायला मिळाली. तर आज कोणत्या जिल्ह्यात मिळतोय सोयाबीनला सर्वात जास्त भाव, चला तर सविस्तर बघूया. आज अकोला या ठिकाणी पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार सहाशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे पासष्ट रुपये होता. तर हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार नऊशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार तीनशे पन्नास रुपये होता. त्यानंतर बाजार समिती नागपूर या ठिकाणी लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार एकशे ऐंशी रुपये होता. तर अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार सातशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार नव्वद रुपये होता. सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार दोनशे रुपये होता. तर तुळजापूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार एकशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा चार हजार एकशे पन्नास रुपये होता. सिल्लोडमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पन्नास रुपये होता. चंद्रपूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार वीस रुपये होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी भाव तीन हजार आठशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार एकावन्न रुपये होता. तर जळगावमध्ये कमीत कमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होता. लासलगाव विंचूर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी भाव तीन हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार दोनशे रुपये होता. शेतकरी मित्रांनो, हे होते काही ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. तुमच्या इथे सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.